सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 15 जानेवारी 2025. Powered by VP Creation Satara, advertising marketing PR. Lonand नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सीमा खरात यांचा राजीनामा. लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सुसीमा खरात यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा राजीनामा जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केला. तत्पूर्वी उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर यांनी आपल्या पदाचा राजीनामा नगराध्यक्ष सीमा खरात यांच्याकडे सुपूर्द केला. त्यामुळे लोणंद नगरपंचायतीचे कारभारी आता बदलले जाणार आहेत. आजपासून RTE प्रवेश प्रक्रिया सुरू. ऑनलाईन अर्जासाठी दिनांक 27 जानेवारीपर्यंत मुदत. बालकांच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियमानुसार दुर्बल वंचित घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा आणि पोलीस कल्याणकारी शाळा, विना अनुदानित शाळांमध्ये RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत आहे. आजपासून दिनांक 14 जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू होत असून दिनांक 27 जानेवारीपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. जावळीत वीज पंप, इलेक्ट्रिक मोटर, केबल चोरीने शेतकरी धास्तावले. काही दिवसांपासून जावळी तालुक्यात केबल, इलेक्ट्रिक मोटार, वीज पंप, शेती साहित्याच्या चोरीच्या घटना वाढल्या आहेत. या प्रकारामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. याबाबत मेढा, कुडाळ व इतर पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल केले जात असून तपास होत नसल्याच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून होत आहेत. चोरीच्या वाढत्या प्रकारामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. अगोदरच अडचणीत असलेला शेतकरी या चोरांमुळे अधिकच संकटात सापडला आहे. वरिष्ठ पातळीवर पोलीस अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन जावळी तालुक्यातील चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होऊ लागली आहे. चचेगाव तालुका कराड येथे ऊस जळून 8 शेतकऱ्यांचे 5 लाखांचे नुकसान. चचेगाव तालुका कराड येथे अचानक लागलेल्या आगीत 3.5 एकरातील ऊस जळून खाक झाला. जिल्हा परिषद शाळेलगत मळा नावाच्या शिवारात दुपारी ही घटना घडली. 8 शेतकऱ्यांचे मिळून सुमारे 5 लाखांचे नुकसान झाले. चचेगाव जुने गावठाणात जाणाऱ्या रस्ता परिसरात ऊसाची मोठी शेती आहे. मळा नावाच्या शिवारात एका शेतात मध्येच आग लागली. परिसरातील शेतकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. बघता बघता 3.5 एकरांवरील ऊस जळून खाक झाला. कराड येथे मार्केट यार्डमध्ये 5 लाखांची चोरी. कराड शहरातील मार्केट यार्डमधील बंद घराला टार्गेट करून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 5,10,000 रुपयांचे 8.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने लांबवले. सोमवार दिनांक 13 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी उदय चंद्रकांत हिंगमिरे, वय 54, राहणार मार्केट यार्ड कराड यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. रंगाचे दुकान फोडून साहित्य चोरी करणारा जेरबंद. सातारा शहर डीबी पथकाची कारवाई. 1,70,000चा मुद्देमाल जप्त. सातारा शहरालगत रंगाचे दुकान फोडून त्यातील साहित्य चोरी करणाऱ्या चोरट्यास सातारा शहर डीबी पथकाने 24 तासात जेरबंद केले आहे. त्याच्याकडून 1,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सुदीप संजय मेंगळे, राहणार सोनगाव कुडाळ, तालुका जावळी, जिल्हा सातारा, सध्या राहणार कोयना सोसायटी, सदर बाजार, सातारा असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. पुणे सातारा महामार्गावरील महेंद्र हॉटेलच्या शेजारील रंगवाला नावाच्या रंगाचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी दुकानातील लॅपटॉप, प्लंबिंग साहित्य तसेच इतर साहित्य चोरून नेले होते. याबाबतचा गुन्हा सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. पोहे नाका परिसरातून दुचाकीची चोरी. पोहे नाका परिसरातून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक 12 जानेवारी रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास पोहे नाका येथील पोस्टाच्या पार्किंगच्या आवारातून अज्ञात चोरट्यांनी संजय चंद्रकांत माने, राहणार डबेवाडी, तालुका सातारा यांची स्प्लेंडर मोटरसायकल चोरून नेली आहे. सातारा जिल्ह्यात मकर संक्रांतीचा सण उत्साहात साजरा. मकर संक्रांतीचा सण जिल्ह्यात मंगळवारी उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने महिलांनी एकमेकांना सौभाग्याचे वाण दिले. त्याचबरोबर अनेक ठिकाणी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. मकर संक्रांतीला नागरिकांनी एकमेकांना तिळगुळ देऊन शुभेच्छा दिल्या. नारळाचे दर वाढले. नारळाची 25 ते 50 रुपयाने विक्री. देवकार्य, लग्न समारंभ, जेवणासाठी लागणाऱ्या नारळाचे दर वाढले आहेत. महागाईचे झटके सर्वसामान्य बसत असताना नारळाचे दरही 25 ते 50 रुपयांपर्यंत गेले आहेत. सातारच्या जान्हवी निकमला धावण्याच्या राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक. रांची, झारखंड येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय शालेय अंडर 14 स्पर्धेमध्ये सातारची सुवर्णकन्या, गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी जान्हवी पृथ्वीराज निकम हिने दमदार कामगिरी करत 600 मीटर धावणीमध्ये देशात प्रथम मिळवून सुवर्णपदक मिळवले. तर 400 मीटर धावणीमध्ये अतिशय अटीतटीच्या या लढतीमध्ये तिचे सुवर्णपदक अवघ्या 0.1 सेकंदांनी हुकले. तिला रौप्य पदकावर सामान बांधावे लागले. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.